चंदनझिरात छत्रपती शिवजयंती उत्सव समितीची कार्यकारिणी घोषित. आनंद धोत्रे अध्यक्ष तर करण गाडेकर यांची सचिवपदी नियुक्ती. विविध उपक्रमाद्वारे जयंती साजरी करण्याचा उत्सव समितीचा निर्धार. चंदनझिरा येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त वार्षिक जयंती उत्सव समितीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आनंद धोत्रे यांची अध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. जयंती उत्सव समितीचे उपाध्यक्ष अशोक काळे, सचिव करण गाडेकर, कोषाध्यक्ष संतोष महाजन यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. चंदनझिरा येथील हनुमान मंदिर येथे बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत शिवसेनेचे नेते गणेश राऊत, आत्माराम लिंबोने, सोमनाथ गायकवाड, दिनेश दैने, प्रमोद पवार, रितेश पंचारिया, सुभाष पारे, संतोष ढोके, लक्ष्मण गणावत, सचिन दैने, संतोष काळे, कार्तिक मोठे, आदित्य धनवटे, वैभव शिंदे, ओमकार खरे, ऋषी आदमाने इत्यादींची उपस्थिती होती. यावेळी माध्यमांशी बोलताना अध्यक्ष आनंद धोत्रे म्हणाले की विविध सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक कार्य उपक्रमांच्या माध्यमातून शिवसप्ताह साजरा करण्यात येणार असून परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहकार्य करण्याचे आवाहन त्यांनी केले आहे.
येत्या एकोणावीस फेब्रुवारीपर्यंत आम्ही असं काही उपक्रम या चंदनझिरा भागात घेणार आहे की आमच्या उपक्रमाला बघून सर्व चंदनझिरावासियांना शंभर टक्के आम्हाला खात्री आहे की यांना अभिमान वाटेल. आम्ही जवळजवळ चार ते पाच दिवस शिवसप्ताह म्हणून प्रत्येक दिवशी या चंदनझिरा भागात एक भव्य वातावरण करून आमच्या सर्व लहान मोठ्या लोकांना एक छत्रपती शिवाजी महाराज काय असतात हे आम्ही दाखवून देऊ. आणि येणाऱ्या एकोणावीस तारखेला आम्ही सकाळी प्रभात फेरी, संध्याकाळी शिवजयंती या गोष्टीमध्ये अठरा पगड समाजाच्या सर्व लोकांना सोबत घेऊन कुणालाही मानपानाचा विषय न राहता आम्ही सगळ्यांना समान न्याय देऊ, ह्या हा आमचा प्रयत्न राहील. आणि आमचे असे काही उपक्रम उपक्रम आहे की प्रत्येक शाळेमध्ये आम्ही वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, त्याच्यानंतर चांगले चांगले बक्षीस वितरण, जेणेकरून सगळ्या विद्यार्थ्यांना एक चांगला मेसेज जाईल अशी आम्ही स्पर्धा या चंदनझिऱ्यात चंदनझिऱ्यातल्या प्रत्येक शाळेमध्ये घेणार आहोत. प्रत्येक जाती धर्माच्या सगळ्या लोकांचा आम्हाला पाठबळ आणि खांद्याला खांदा पाहिजे तेव्हाच हे सगळं होणार आहे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या शिवजयंतीच्या कार्यक्रमासाठी आपण सर्व गावकऱ्यांच्या वतीनं मी माझं मी असं माझं एक सांगणं आहे की आपण सगळ्यांनी सोबत राहून ही शिवजयंती आपण साजरी करावी.
काय नाव आपलं?
माझं नाव आनंद गणपतराव धोत्रे, चंदनझिरा.
हा बोला.
बोला.
सर्वप्रथम जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्मितीसाठी जशी मावळ्यांनी साथ दिली, प्राणपणाला मावळे शिवरायांच्या स्वराज्यासाठी लढले, तसेच येत्या एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आपल्या इथं शिवजयंती साजरी करण्यात येणार आहे. तर माझं म्हणणं हेच आहे की आपले आनंद भैया धोत्रे यांना अध्यक्षपद मिळालेलं आहे. आपण सगळे मावळे मिळून त्यांना साथ देऊ आणि ऐतिहासिक शिवजयंती इथे घडवून आणू, एवढंच बोलतो. जय शिवराय.
काय नाव आपलं?
क माझं नाव करण गाडेकर.